वडा म्हणलं की फक्त पाटील मामाचे वडेवाले, एकदम उत्तम असे वडे इथे भेटतात.
तर नमस्कार मंडळी, आज आपण आलोय संभाजीनगर मधील पाटील मामा वडापाव वाले यांच्याकडे. तर मंडळी, आता आपल्यासोबत पाटील मामा वडापाव वाले पाटील मामा आहेत. तर नमस्कार पाटील मामा.
नमस्कार, माझं नाव जगन्नाथ किसन उगले उर्फ पाटील मामा वडापाववाले.
तर आपण सुरुवात कधी केली याची?
18/8/1985.
आणि एवढा वडापाव इथं संभाजीनगरमध्ये का प्रसिद्ध आहे?
संभाजीनगरमध्ये प्रथम वडापाव मी आणला, 1 रुपयाला होता. आज त्याला 40 वर्ष झाले, त्याच्यामुळे तो प्रसिद्ध आहे. आणि एक क्वालिटी आहे, स्वच्छता भयंकर आहे. लोकांचा माझ्यावर अमाप विश्वास आहे, लोकांनी मला भरपूर प्रेम दिलेलं आहे. मलाच माहिती नाही आहे की माझ्यावर लोकांचा एवढा विश्वास का.
आणि जेव्हा सुरुवात केली तेव्हापासून आतापर्यंत लोकांचा प्रतिसाद कसा होता?
लोकांचा प्रसाद मला पूर्वीपासूनच भयंकर प्रेम दिलं लोकांनी मला. मी पैशासाठी धंदा केला नाही. अजूनही मी उभा राहिलो की न खाणारा माणूसही वडापाव खातो.
आणि आपला इथला ऍड्रेस आणि टायमिंग सांगा.
तर pundlik nagar road, Patil Mama वडापाववाले, near Nayra petrol pump, Chhatrapati Sambhajinagar. माझं शॉप सकाळी 6ला उघडते, 1 तास पूर्ण स्वच्छता आणि तयारी चालते. 7ला माझा पहिला वडा एक्झॅक्टली ताटात पडतो. रात्री 10:45 पर्यंत माझं शॉप चालतं. घ्या.
आता दोन वडापाव आणि एक निस्सा वडा आहे.
हो हो, 34.
ते झाले.
दादा, मी पाणी विकत नाही, पाणी विकायची माझी इच्छा नाही. जारचं चांगलं 1 नंबर पाणी आहे. पाठीमागं लिहिलंय बाळगोपाळ पानपोई.
याचा वडापाव खूप चांगला आहे, खूप टेस्टी आणि खूप क्रिस्पी आहे. मुझे बहुत पसंद है.
पाटील मामाचा वडापाव खूप छान आहे, मी रोज इथे येऊन खातो.
पाटील मामाचा वडापाव एक नंबर. मी शाळेपासून खातोय. आज माझी वय 35 वर्षे. ज्ञानप्रकाशमध्ये मी शिकत होतो, तेव्हापासून मी खातो. एक नंबर टेस्ट आहे आणि एकदम उत्कृष्ट दर्जाचं सगळं काही भेटतं. असं काही नाही, पाटील मामाचा स्वभाव इतका छान आहे की त्यामुळे ना या गाडीवर यावंच वाटतं. असं काही नाही, पाटील मामाचा स्वभाव एकदम एक नंबर आहे. आणि पुऱ्या वडापाव संभाजीनगरमध्ये जेवढे वडापाव सेंटर आहे त्याच्यापेक्षाही उत्कृष्ट दर्जाचं वडापाव इथं भेटतो. त्यामुळे गिराईक इथं नेहमी येत असतात, नेहमी गर्दीची झुंबड असते.
पाटील मामा वडापाव छत्रपती संभाजीनगर हे उत्कृष्ट आणि दर्जेदार पाववडा देतात. जय महाराष्ट्र.